शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीत आपले कट्टर विरोधक डॉक्टर गावितांच्या वाघिणीनं निवडणुकीत दिली आहे कडवी झुंज. नंदुरबार पालिकेत आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वात पुन्हा एकदा रघुवंशी एकहाती सत्ता मिळवतील असं वाटत असताना एकतर्फी वाटणारी निवडणूक अटीतटीची होताना दिसून आली. शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीत आपले कट्टर विरोधक माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांच्यासोबत युती केली, तर विक्रांत बाबा मोरे यांनाही जवळ घेतलं. शिरीषदादा यांचे बंधू तथा भाजपचे उमेदवार डॉक्टर रवींद्र चौधरी यांनी देखील रघुवंशी यांच्यासोबत जुळवत एकत्रित लढण्याचा निर्णय घेतला. अशामुळे नगरपालिका निवडणूक एकतर्फी झाल्याचं बोललं जात आहे. भाजप कार्यकर्ते चिंतित होते. शिवसेनेकडून अनेक निष्ठावंतांना तिकीट देण्यात आलं नाही. याचा फायदा घेत अशा कठीण परिस्थितीत आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांची वाघीण अर्थात माजी खासदार हिना गावित यांनी भाजपचा मोर्चा सांभाळला आणि पाहता पाहता बॅकफूटवर गेलेली भाजप पुन्हा मैदानात मजबूत प्रतिस्पर्धी बनली. डॉक्टर हिना गावित यांनी सर्व जागांवर भाजपचे उमेदवार देऊन दाखवून दिलंय. भाजपचे सर्व उमेदवार बलाढ्य नव्हते. बलाढ्य सत्ताधारी एकाही उमेदवाराला बिनविरोध करू शकले नाही. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि हिना गावित यांनी नंदुरबार शहरातील प्रत्येक प्रभाग पिंजून काढला. शिवसेनेला कडवं आव्हान उभं केलं. मतमोजणीकडे आता सर्वांचं लक्ष लागलं असून डॉक्टर हिना गावित यांचा किती प्रभाव मतदार राजावर झालाय हे निकालातून समोर येईल. मात्र ही लढत जोरदार दिली एवढं मात्र निश्चित.
आपल्याला जसं आपण नंदुरबार शहराजवळ दुधाळे, चौपाळे, होळतर्फे हवेली, पाटोंदा, वाघोदा, राकसवाडा, नळवे या शिवारामध्ये ज्याप्रमाणे विस्तार गावाचा आपल्या शहराचा झाला आहे, तसंच आपल्या माळीवाड्याला लागून असलेल्या परिसरामध्ये सुद्धा आपल्या या माळीवाड्याचा आणि इतर कॉलनींचा विस्तार येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्याला करायचा आहे. आपल्याला या ठिकाणी मला विशेष करून सांगायचं आहे की आपल्या समाजाची या ठिकाणी माळी समाज असेल, आदिवासी समाज असेल, इतर सर्व हिंदू धर्मीय समाजांसाठी एक स्वतंत्र दफनभूमीची जागा नगरपालिकेमध्ये आपण ठराव करून उपलब्ध करून देऊ, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणींना सामोरं जाण्याची गरज नाही पडणार. आपल्या पाताळगंगा नदीची स्वच्छतेसाठी विशेष प्रयत्न आपण या ठिकाणी करू आणि महिलांसाठी व दशक्रिया विधीसाठी आपण एक स्वतंत्र या ठिकाणी व्यवस्था देखील करून देऊ. आपल्याला या शहराचा सर्वांगीण विकास करायचा आहे, आपल्या परिसराचा आपल्याला सर्वांगीण विकास करायचा आहे.
आम्ही आपल्या समोर या ठिकाणी या आमच्या सर्व उमेदवारांच्या माध्यमातून शहराचा विकास करण्यासाठी उभो आहोत. आणि खरं हिंदुत्व कशाला म्हणतात त्याचं उदाहरण भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी आपल्या समोर उभं केले. आज आमच्या पूर्ण एक्केचाळीस पॅनलमध्ये सर्वच्या सर्व हिंदू उमेदवार आहेत. सर्वच्या सर्व एक्केचाळीस उमेदवार आमचे हिंदू आहेत. याच्यावरूनच तुम्ही लक्षात घ्या की आपण हिंदुत्वासाठी किती कटिबद्ध आहोत. आणि मी तर या ठिकाणी आपल्याला विशेष करून सांगेन, जो हिंदुत्व की बात करेगा वही नंदुरबार शहर पे राज करेगा. आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना मला विनंती करायची आहे, हे सर्व उमेदवार आपल्या सेवेसाठी आम्ही या ठिकाणी उभे केले. आम्हाला पण फार त्रास देण्याचा प्रयत्न झाला. सुरुवातीला तर निवडणूकच होऊ नये याच्यासाठी चंदू भैयांनी फार प्रयत्न केले. मुंबईला जाऊन कुठे कुठे सेटिंग करत होते. आता इलेक्शन संपल्यानंतर सांगेल एखाद दिवशी सगळे डिटेल, आता जरा टाइम कमी आहे, पण खूप प्रयत्न केले. तिथे ऐकलं नाही तर इथे पण सेटिंग करायचे प्रयत्न केले. जास्त काही बोलत नाही मी, पण इथे पण सेटिंग करायचे प्रयत्न केले. पण या ठिकाणी आम्ही गावित साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण ठरवलं होतं की एक्केचाळीसचे एक्केचाळीस उमेदवार उभं करून नंदुरबार शहरामध्ये परिवर्तन करायचंय. आणि नंदुरबार शहरामध्ये हे परिवर्तन घडवण्यासाठी आम्ही हे सर्व आमचे लढवय्ये सैनिक या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे केले. यांना उभं केल्यानंतर पण यांना दबाव टाकायचा प्रयत्न केला, धमक्या देण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी धमकींनी पण ऐकलं नाही तर पैशाचा आमिष सुद्धा द्यायचा प्रयत्न केला. पण मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छिते, आमचे हे उमेदवार अत्यंत साधारण गरीब परिवारातले आहेत, पण हे कुठल्याही आमिषाला, कुठल्याही धमकीला घाबरले नाही, हे मागे हटले नाही, हे भक्कम आपले उमेदवार या ठिकाणी उभे आहे. आता यांना निवडून देण्याची जबाबदारी तुमची सगळ्यांची आहे. तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करते, या आमच्या सर्व लढवय्या सैनिकांना तुम्ही निवडून द्या. आता सुद्धा आज आम्ही सात नंबर प्रभागामध्ये प्रकाश भोई आपले उमेदवार आहे आणि अर्चना अर्जुन मराठे आपले उमेदवार आहे. ते प्रचार करत असताना गोलू भैयाच्या काही लोकांनी त्यांना अडवलं आणि सांगितलं, हा आमचा बालेकिल्ला, इथे फिरायचं नाही. आम्ही म्हटलं, तुम्ही कशाला घाबरतात, बालेकिल्ला आहे, फिरू द्या ना, तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे, भेटतील ना मतं तुम्हाला. पण तुम्हाला सांगते, सात नंबर मध्ये सुद्धा लोक आम्हाला गपचूप सांगतात की ताई आम्ही ओपन नाही येऊ शकत, पण दोन तारखेला बटणं मात्र तुमचीच दाबणार आहे. आज सगळ्या लोकांच्या मनामध्ये परिवर्तन आहे. प्रत्येक व्यक्ती नंदुरबार शहराचं म्हणतोय परिवर्तन करायचंय. आणि त्याचं एक कारण हे पण आहे की नंदुरबार शहरामध्ये लोक यांना त्रस्त झाले आहेत, लोक कंटाळले आहे यांचा या भोंगळ कारभारला. कुठल्याही प्रकारचा विकास काम यांनी केला नाही. आज इकडे येताना शिव उद्यानवर एक त्यांनी पाटी लिहिली आहे, हमारी पहचान निर्मिती और निर्माण, निर्मिती और निर्माण. आता यांनी काय निर्मिती केली आहे? नंदुरबार शहरामध्ये खड्डे, ही यांची पेहचान. आणि प्रगती काय, तर गटारी जे आहे ते दिवसेंदिवस इतक्या भरून भरून वाहत आहे, इतक्या भरून बिरून वाहत आहे, ही प्रगती आहे यांची. अशा लोकांना आपण परत उभं करणार का? अशा लोकांना आपण परत निवडून देणार का? हा विचार नागरिकांनी करायला पाहिजे. आपल्या या परिसरामध्ये आमचे सर्व आमचे लढवय्ये बंधू असतील, भगिनी असतील, मी तर सांगते आमच्या माळीवाड्याच्या महिला भगिनी म्हणजे झाशी की राणी आहे. सगळ्या इतक्या जोरात, इतक्या जोरात, म्हणजे मी तुम्हाला सांगते, मला कधी कधी असं वाटायचं की मीच जोरात असते, पण आमच्या भगिनी माझ्यापेक्षा पण जोरात असतात. आणि म्हणून मला भगिनींना सांगायचंय, सगळ्या भगिनींच्या मनात हे लोक एक भीती घालतायत की लाडकी बहीण योजना बंद होऊन जाईल, असंच बोलतात ना. यांच्याकडे एवढंच आहे खोटं बोलायला, खरं तर बोलता येत नाही. पण तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मला सांगायचंय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपले भारतीय जनता पार्टीचे आहेत. ही योजना फडणवीस साहेब तिकडे थंब लावतात तेव्हा आपल्याला पैसे पडतात इथे. त्याच्यामुळे कोणी किती पण सांगत असेल, तुम्हाला माहिती आहे बँकेमध्ये थंब लावतो तेव्हा पैसे पडतात, बरोबर आहे ना? जेव्हा फडणवीस साहेब मुंबईला बसून थंब लावतात ना तेव्हा आपल्या लाडकी बहिणीचे पैसे येतात. त्याच्यामुळे जे कोणी हे तुम्हाला सांगत असतील बंद होणार बिणार काय नाही, आपल्या फडणवीस साहेबांनी ठरवून घेतले आमच्या लाडक्या बहिणींचे पैसे हे कायमस्वरूपी चालू राहणार, कोणी बंद नाही करू शकत. म्हणून आमच्या लाडक्या बहिणींनो कोणाला घाबरायची गरज नाही. ही योजना आपल्या सरकारची आहे, आपले मुख्यमंत्री बसलेले, ही योजना तुमची चालूच राहणार. आपल्या त्याच्यानंतर भांड्याची सुद्धा योजना सुरू केली. तुम्ही घेतले की नाही भांडे? फॉर्म बी भरले की नाही? भांड्याची सुद्धा योजना सुरू केली. मधल्या काळामध्ये भोजनचं सुद्धा सुरू केलं होतं, पण चंदू भैया त्याही योजना बंद पाडायला पत्र द्यायचे. आम्हाला या ठिकाणी तुम्हाला सर्व महिला भगिनींना सांगायचंय, जसं पेटी दिले, भांडे दिले, तसं अजून यापुढे सुद्धा आपल्या योजना चालू राहणार आहे. काय देणार आहे पप्पा आता अजून यांना? ब्लँकेट ना? ब्लँकेट ब्लँकेट आता थंडीचे दिवस आहे म्हणून ब्लँकेट पण देणार आहे. आणि अजून पुढे फिल्टर देणार, बऱ्याच गोष्टी आहे बरं का लाईनमध्ये अजून. त्याच्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, काय चिंता करायचं काम नाही. या लोकांना जे आपले विरोधक आहे त्यांना द्यायचं माहित नाही, त्यांना फक्त घ्यायचं माहिती आहे. आणि आपले गावित साहेब दोघं हाताने असे देता, घ्या तुम्ही. मी खासदार होती तेव्हा मी पण गॅस वाटले, इतके गॅस वाटले की देशात आपण नंबर वन आलोय. अडीच लाख गॅस आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण दिले. वेगवेगळ्या योजना आपण या जिल्ह्यामध्ये लोकांसाठी देतो. शहरामध्ये आपल्याला विकास कामं करत असताना हे लोक अडवतात, आपल्याला एनओसी देत नाही, आपल्याला त्रास देतात. त्यामुळे आता आपल्याला यांना थांबवायचंय आणि त्यासाठी एक अत्यंत चांगला उमेदवार आपल्या पक्षाने दिलाय, अविनाश भाऊ माळीच्या रूपाने. तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे, ते स्वामी समर्थ महाराज.
सेवेकरी अत्यंत कडक नियमांचं पालन करतात आणि दोन वर्षापूर्वी ज्या वेळेला आपला भारतीय जनता पार्टीने नंदुरबार शहरामध्ये कार्यालय, जिल्हा कार्यालय आपलं भाजपचं सुरू करायचं होतं, बांधायचं होतं, त्यासाठी आम्ही जागा बघत होतो. तर अविनाश भाऊंचा एक दिवशी अचानक मला फोन आला आणि मला त्यांनी सांगितलं की ताई, मला असं कळलंय की भाजपच्या कार्यालयासाठी आपण जागा शोधताय, तर माझी एक जागा आहे, तुम्ही ती जागा बघून घ्या, आवडली तर ती जागा मी पक्षासाठी देईन. आणि मग ते आम्हाला जागा दाखवायला घेऊन गेले. ज्या ठिकाणी ती जागा होती तो एरिया म्हणजे नंदुरबार शहरामध्ये सर्वात महागडे प्लॉट त्या एरियामध्ये आहे. जागा बिगा एकदम छान. मी त्यांना म्हटलं, अविनाश भाऊ जागा तर फार छान आहे, पण महाग असेल ना, एवढी महाग जागा पक्ष घेणार की नाही? पाणी वाहतं. आपण ठरवलंय, आपले अविनाश भाऊ नगर अध्यक्ष म्हणून जनतेने निवडून दिल्यानंतर नंदुरबार शहराचं शंभर टक्के नवीन गटारींचा जाळा आपण उभारू. पुढचे चाळीस वर्ष नंदुरबार शहराच्या कुठल्याही रस्त्यावर गटारीचं पाणी वाहताना दिसणार नाही. नंदुरबार शहरामध्ये स्वच्छतेसाठी, स्वच्छता ठेवण्यासाठी एक ठेका दरवर्षी दिला जातो. तो ठेका ज्यांना दिलेला आहे त्यांचं काम काय असतं? नंदुरबार शहरातली प्रत्येक गल्ली, प्रत्येक परिसर हा सकाळी त्या ठिकाणी साफसफाई झाली पाहिजे, त्या ठिकाणी लोकांनी जाऊन झाडलं पाहिजे, साफसफाई ठेवली पाहिजे. गटारी ज्या आहेत त्या गटारी वेळोवेळी साफ केल्या पाहिजे. आता आम्ही प्रचारात फिरत असताना अनेक परिसरांमध्ये, अनेक कॉलनींमध्ये आम्हाला लोकांनी तक्रारी केल्या की आमच्या इथे तर झाडू मारायला कोणीच येत नाही, पण आमच्या इथे कचरा जो पडलेला आहे तो कचरा सुद्धा गोळा करायला घंटा गाडी येत नाही. मग मी सहज माहिती काढली नगरपालिकेतून की हा ठेका जो आहे हा चालू आहे की बंद होऊन गेला, कारण काम तर होत नाहीये. मला इतकं आश्चर्य वाटलं आणि तुम्हाला सगळ्यांना सांगते, नंदुरबार शहरामध्ये जो कचरा साफसफाईचा ठेका ज्यांना दिलेला आहे त्यांना दर महिन्याला पन्नास लाख रुपयाचं बिल नगरपालिका अदा करते आहे. आता मला सांगा, स्वच्छता तर होत नाही तर हा सगळा पैसा कुठे जाते? कुठे ना कुठे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार या ठिकाणी सुरू आहे. आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नंदुरबार शहरामध्ये जसं मोदीजी सांगतात स्वच्छ भारत मिशन, आपल्याला सगळीकडे स्वच्छता ठेवायची आहे. नंदुरबारमध्ये रोगराई पसरू नये यासाठी हे होणं गरजेचं आहे. रस्त्यांमध्ये प्रचंड खड्डे. आताच मी महाराष्ट्र व्यायामशाळेजवळ भाषण करत असताना तिथे पण मोठा खड्डा होता. सात नंबर प्रभाग तर त्यांचाच घरचा आहे, म्हणजे तिथेच त्यांची घर आहे. त्यांच्या प्रभागामध्ये सुद्धा सगळीकडे खड्डे. आपल्या इथे सुद्धा त्यांनी रस्ते बनवले नाही. जे काही रस्ते आपल्या परिसरामध्ये या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण असेल किंवा जे काही काम असेल ते आदरणीय गावित साहेबांनी निधी दिला त्याच्यामधूनच बनलेले. यांनी तर कुठल्याही प्रकारचा निधी आपल्या भागासाठी दिलेला नाही. आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छिते, आमचे उमेदवार आपण निवडून द्या. आम्ही आपल्या या प्रभागामध्ये आपल्या एक नवीन भव्य असं समाज मंदिर आम्ही आपल्याला बांधून देऊ, जे तुमच्या हक्काचं असेल. कारण मागच्या काळामध्ये तुम्हाला सगळ्यांना मला लक्षात आणून द्यायचंय, आदरणीय गावित साहेबांनी वेगवेगळ्या समाजांना निधी उपलब्ध करून दिला होता, पण चंद्रकांत रघुवंशींना ते पण पोटात दुखायला लागलं. त्यांनी एक पत्र दिलं आणि ते बांधकाम जे आपण करणार होतो ते सर्व थांबवायचं काम हे चंद्रकांत रघुवंशी यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला हे सत्तांतर होणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून नंदुरबार शहराच्या प्रत्येक समाजाला आपल्याला न्याय देता येईल, प्रत्येक समाजाचा हक्काचं त्या ठिकाणी समाज मंदिर बांधता येईल. आणि आम्ही गावित साहेबांसोबत आणि सर्व आमचे इथले जे पदाधिकारी कार्यकर्ते आहे सगळ्यांसोबत आम्ही चर्चा केली आहे. आपली सत्ता आली की इथे आपण नवीन जागा विकत घेऊन त्या ठिकाणी माळी समाजाचं एक भव्य असं समाज मंदिर आपण या ठिकाणी बनवू असं आपण निश्चित केलेलं आहे. या दोघांनीच भैयांना पूर्ण जाम करून टाकलं होतं, पूर्णपणे जाम करून टाकलं होतं. मला ते एक जण त्यांच्या पार्टीचे पण काही ओळखीचे असतात ना, लपून छपून सांगतात आपल्याला पण बऱ्याच गोष्टी. मला म्हणे भैयांना ना म्हणे रात्री एकदम दचकून उठतात म्हणे. म्हटलं कसं काय दचकून उठतात? तर म्हणे अचानक ते आनंदा माळी, लक्ष्मण माळी यांचं नाव घेऊन दचकून उठतात म्हणे. म्हणजे तुम्ही विचार करा, हे दोघांनी यांना इतकं जाम करून टाकलं. आता तर आपला नगराध्यक्षच आपल्या समाजाचा आहे, म्हणजे यांची काय हालत होणार आहे. येणाऱ्या पुढच्या काळात आपल्याला या शहराचा सर्वांगीण विकास करायचा आहे. आज इकडे येताना अविनाश भाऊंनी सांगितलं आम्हाला बारा तेरा मिनिटं लागले महाराष्ट्र व्यायाम शाळेपासून इथपर्यंत यायला. इतकं अतिक्रमण वाढत जाते. आता आमचा पण नटावदला जायचा रस्ता इकडनंच आहे, आम्ही बऱ्याचदा इकडनंच जातो आणि आम्ही बघतो की कशा प्रकारे हे अतिक्रमण ज्यांनी रस्त्यावर केलं त्यांना संरक्षण देण्याचं काम हे लोक करतायत. मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छिते, आपल्या माळीवाडा परिसरामध्ये जेवढे आपले अतिक्रमित घरे आहेत त्यांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्याला नियमानुकूल करून पंतप्रधान आवास योजना असेल, शबरी घरकुल योजना असेल, सर्व घरकुल योजनेचा लाभ आपल्या या परिसरातल्या आपल्या लोकांना आपल्याला द्यायचा. हे लोक जसं भेदभाव करतात तसा कुठल्याही प्रकारचा भेदभाव आपण करणार नाही. जो गरीब आहे, ज्याचा हक्क आहे, त्याला त्याचा हक्काचा आपण घरकुल मिळवून देणार. या ठिकाणी आपल्याला मला विशेष करून सांगायचं, मी माळीवाड्याच्या रॅलीमध्ये आली होती. अनेक ठिकाणी आपले ड्रेनेज जे आहे ते वर खाली झालेले, बऱ्याच ठिकाणी जे वरचे झाकणे आहे ते एक तर खाली दाबले गेले, तिरपे तारपे झाले. बऱ्याच ठिकाणी जे सांडपाणी आहे ते सांडपाणी रस्त्यावरून वाहतं. हे सांडपाण्याचं पण तुम्हाला सगळ्यांना मला लक्षात आणून द्यायचंय, जेवढे मोठे पाईप टाकायचे होते चंदू भैयांनी काय केलं, त्यांच्या मर्जीतला ठेकेदार नेमला ड्रीम कन्स्ट्रक्शन. कोण आहे ड्रीम कन्स्ट्रक्शन माहिती आहे ना?
विधानसभेला ज्याने काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी केली होती आणि ज्यांचा प्रचार चंदू भैयांनी केला होता, ते ड्रीम कन्स्ट्रक्शन वाले किरण तडवी, त्यांच्यासोबत भागीदारीमध्ये यांनी नंदुरबार शहराच्या गटारी बनवल्या. जेवढे मोठे पाईप टाकायचे होते, अर्धे पाईप खाऊन गेले, अर्धेच पाईप टाकले. आता लोक जेवण करता, हे पाईप पण खातात, असे लोक आहेत. आणि त्याच्यामुळे काय झालं, नंदुरबार शहर जेवढ्या गतीने वाढते, जेवढ्या फास्ट नंदुरबार शहर वाढून राहिले, नंदुरबार शहराच्या ज्या गटारी आहेत त्या लहान पडू लागल्या.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.